सगळ्यांना माझा नमस्कार. वांगणीकर योगेश यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज कर्जत खालापूरचे amdarmahendrathorve साहेब यांचं पाषाणे गावामध्ये आगमन झालेलं आहे आणि पाषाणे गावातील रहिवाशांसोबत थेट जनसंवाद होतोय. आणि पाषाणे गावातील मित्रांनो, वाढती लोकसंख्या बघता आणि त्यांचे असलेले प्रश्न यावर आज चर्चा होणार आहे आणि नागरिकांचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवण्यात येतील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
राहुल असेल, नागेश असेल, या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप ही आपण त्या ठिकाणी दिली पाहिजे. तर प्रोत्साहन आपण आपल्या कार्यकर्त्यांच्या त्या ठिकाणी केलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी माझ्या ग्रामपंचायती मागे पडलेल्या आहेत त्या माझ्या कार्यकर्त्यांना आम्ही त्या ठिकाणी सजेशन सुद्धा देत आहोत की कशा पद्धतीने आपण आपली बांधणी त्या ठिकाणी केली पाहिजे. rahulvishe असेल, अमर मिसाळ असेल, त्या दोघांच्याही ग्रामपंचायती चांगल्या लीडने आपण या ठिकाणी तालुक्यामध्ये राहिलेल्या आहेत आणि दोन्ही कार्यकर्ते अतिशय सक्षमपणे संघटन बांधणी त्या त्या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये केलेली आहे. rahulvishe आणि अमर मिसाळ या दोघांनी ज्या पद्धतीने आपल्या ग्रामपंचायतीच्या बांधणी, संघटना बांधणी ज्या पद्धतीने केलेली आहे, अशी प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये त्या ठिकाणी आपल्या तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांनी सांगून त्या ठिकाणी केली गेली पाहिजे. आणि म्हणून बूथवरचं संघटन सुद्धा आपल्याला वाढवायचं आहे. आता जे काय शाखा प्रमुख असतील, शिवदूत असतील, जे ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्या साऱ्यांना बूथ कमिटीमध्ये आपण त्या ठिकाणी घ्याच. परंतु आता नव्याने राहुल ज्या परिसरामध्ये जो विस्तार या ठिकाणी होत आहे, या साऱ्यांना आपण या बूथ कमिटीमध्ये महिला आघाडी असेल, बचत गटाच्या महिला असतील, युवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या साऱ्यांना बूथ कमिटीमध्ये आपण त्या ठिकाणी घेण्यात यावं. बूथ कमिटीची संख्या आपल्याला या ठिकाणी वाढवायची. बूथ कमिटीची संख्या तुम्ही त्या ठिकाणी वाढवली तर आपल्याला एक चांगलं काम या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी उभं करता येईल आणि हेच काम तुम्हाला पुढे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगलं आपल्याला अजून चांगलं यश आपल्याला या ठिकाणी संपादन करता येईल. यासाठी प्रत्येक बूथ कमिटीची मी आज बैठक त्या ठिकाणी घेत आलेलो आहे. राहुलला या ठिकाणी सांगण्याची काय आवश्यकता नाहीये. बाकी गोष्टी ज्या आहेत त्या मी पर्सनली तुझ्याशी बोलून सांगेलच की कशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आपण करावं. मी पुन्हा एकदा पाषाणे परिसरातील सगळ्याच नागरिकांचं, ग्रामस्थांचं आणि कार्यकर्त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. हेवा वाटावं, सगळ्यांच्यासाठी धावून जावं असं हे नेतृत्व. मगाशी आता सांगितलं ते सत्य परिस्थिती आहे. रात्री 2 वाजता जर त्याला उठवलं तरी तो जाऊन आपली सामाजिक बांधिलकी जपत त्या ठिकाणी काम करत असतो. एवढं काम संघटनेसाठी करणारा हा कार्यकर्ता, रात्रंदिवस झटणारा हा कार्यकर्ता, या परिसरामध्ये झपाट्याने शहरीकरण होत असताना या परिसरातील येणाऱ्या सगळ्या लोकांना आपलेसे करून, ही आपलीच ग्रामपंचायत आहे, आपलीच लोक आहेत, या गावात जरी वाढतं शहरीकरण पाहता या सगळ्या लोकांना समाविष्ट करून घेतलेलं आहे. कोणालाही कोणत्या प्रकारचा त्रास या ठिकाणी होणार नाही याचा एक शाश्वत असा एक नेतृत्व राहुल विशेच्या रूपाने या ठिकाणी या परिसरामध्ये लाभला आणि एक चांगलं काम राहुलच्या माध्यमातून या ठिकाणी उभं राहिलं. सकाळपासून आणि आज शेवटचा पाषाणे बूथ आम्ही या ठिकाणी ठेवलेला होता. ते जास्तीत जास्त आघाडी राहुलने दिली म्हणून राहुलला सगळ्यांना भेटायचं होतं मला, त्यासाठी मनापासून साऱ्यांना या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि एक सूचना सुद्धा सगळ्यांना या ठिकाणी करतोय की आपण पाषाणे ग्रामपंचायत मधून सर्वात जास्त लीड आपण या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी आपले लाडके खासदार श्रीरंगआप्पा बारणे साहेब यांना देण्यात आलेला आहे. येत्या 30 तारखेला रविवारी खासदार साहेबांचा आपण सत्काराचा कार्यक्रम कर्जतच्या शेळके हॉलला या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आपण साऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावे. त्या ठिकाणी rahulvishe यांचा सुद्धा आपण सत्कार खासदार साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी करू असं मी या ठिकाणी सांगतो. अमर मिसाळांचे हे दोन्ही माझे चांगले सहकारी आणि चांगली आघाडी या दोघांनी या ठिकाणी ठेवलेली आहे. ज्या ग्रामपंचायती आघाडी तर सगळ्यांचाच आपण त्या ठिकाणी सन्मान त्या ठिकाणी करणार आहोतच, परंतु खास करून मी पाषाण्याच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचं मनापासून मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. का जो निधी मी या ठिकाणी उपलब्ध करून दिला त्या सगळ्यांचा आपण खऱ्या अर्थाने आमची साऱ्यांची इज्जत आपण साऱ्यांनी या ठिकाणी राखली की चांगला आम्ही आपण सन्मान आमचा साऱ्यांनी आपण या ठिकाणी केला की मोठा निधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्या निधीच्या बदल्यात आपण चांगली मोठी आघाडी आपण या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मी मनापासून साऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी एक सन्मान राहून गेला. दशरथजी ऐटकर साहेब, मी किरणजी गायकवाड साहेबांना विनंती करतोय, दशरथजी ऐटकर साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. मात्र या ठिकाणी एलिना किरणजी गायकवाड, तसेच बजीदादांचा सत्कार मी विनंती करतोय. रेड्डी काका यांना विनंती करतोय आपण या ठिकाणी.
तसेच प्रशांतजी पाटील साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मनोहरजी दळवी, आपणास विनंती, आपण प्रशांतजी पाटील साहेबांचा या ठिकाणी सत्कार करायचा. मनोहर दळवी, मनोहरजी दळवी, प्रशांत पाटील साहेबांचा या ठिकाणी. तसेच आपण विनंती करतोय, आपण आपले मनोगत मात्र या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि कर्जत खालापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार विभूत थोरे साहेब, त्यांच्या बरोबर असलेले सर्व तालुका जिल्हास्तरीय त्यांचे ज्येष्ठ कार्यकर्ते, आज आपण ही जी बैठक आहे ती या तालुक्याची एक सर्वसाधारण बैठकीमध्ये आपण आज बोलत आहोत आणि इथे महाराज साहेबांनी आपल्यापुढे जे विचार मांडले, मला वाटते आमच्या तालुक्याचे सभापती आमचे बंधू यांनी जे काम केलेलं आहे या ठिकाणी ते अतिउत्तम असे काम ज्या व्यक्तीने या सभापती पदावर असताना केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आमच्या तालुक्याच्या आमदारांनी त्या ठिकाणी बरेचसे वर्ष या विभागाचा ही ग्रामपंचायत रायगड आणि ठाणे या सीमेवर असल्यामुळं तिचा विकास बरेचसे दिवस थांबलेला होता आणि आतापर्यंत वेळोवेळी ह्या गोष्टींच्या आपण मागण्या करूनही हा विकास झालेला नाही. आणि आज आपण जर प्रात्यक्षिक पाहिलं तर या ग्रामपंचायतीसाठी साधारणतः एक उल्हास नदीवरचं पूल, कळंब पाषाणे रस्ता आणि एक मोठी पाणी योजना अशा बऱ्याचशा कामांचा आमदार साहेबांनी हा जो निधी आम्हाला उपलब्ध केला त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि आपण यापुढे असंच काम करत राहाल अशी मी अपेक्षा करतो आणि सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो आपण जोमाने काम करावं. पुढील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला निश्चित यश मिळेल अशी भावना इच्छा मी व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पा. या ठिकाणी आमदार साहेब आपल्या भेटीला आलेले आहेत. कोणाला काही समस्या असतील तर आपण या ठिकाणी आपल्या व्यासपीठाच्या समोर येऊन आपली समस्या मात्र या ठिकाणी मांडायची आहे. पाषाणे गावातील ग्रामस्थ, या विभागातील ग्रामस्थ, पाषाणे पंचक्रोशीतील ग्रामस्थ, या ठिकाणी मी विनंती करतोय केलकर साहेब, आपणास विनंती, आपण आपल्या मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
सर्वप्रथम mahendrathorve साहेबांचं पाषाणी नगरीमध्ये स्वागत. आपली भेट साधारण एक वर्षापूर्वी तुमच्या बंगल्यावर झाली होती आणि त्याप्रमाणे म्हणजे भेटीनुसार तुम्ही जे इथे प्रोग्रेस केली, जसं हा ब्रिज आहे, पाण्याचं जे समस्या आहे ती आपल्यातर्फे सॉल्व्ह झाली असं म्हणता येईल आणि लोकांनी पण त्याबद्दल आपल्याला सांगितलं होतं. सध्या एक इश्यू आम्हाला जो फेस करावा लागतोय, जो लाईटचा इश्यू आहे, साधारण मला वाटतं 10 ते 15 वेळा जाते येते आणि हा प्रॉब्लेम खूपच आहे. म्हणजे जे वर्क फ्रॉम होम करतात ते जास्ती करून त्या लोकांना हा प्रॉब्लेम खूप होतोय. तर याकडे आपण जर लक्ष दिलं तर बरं पडेल. आणि दुसरी एक मला असं वाटतं की आपण इथे काहीतरी बसची सेवा वगैरे करावी. साधारण म्हणजे काय होते का, जी मुलं वगैरे जातात इथून शाळेत तर त्यांना जवळजवळ 40 रुपये रोज येऊन जाऊन असा खर्च होतोय. म्हणजे जर त्यांना 2-2 3-3 मुलं असतील किंवा स्वतः आपण ट्रॅव्हल करणार आहे तर एखादी बसची सर्व्हिस आपण जर केली तर चांगलं होईल असं मला वाटतंय. आणि आपण ज्याप्रमाणे आपण इथे जो प्रोग्रेस केलेले आहे त्याबद्दल आपले हार्दिक धन्यवाद.
धन्यवाद केलकर साहेब. तसेच यानंतरचे मनोगत शांतेजी, आपणास विनंती, आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व प्रज्ञासूर्य विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचेच नव्हे तर अखंड जगाचे हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीमाई या थोर विभूतींच्या क्रांतिकारी विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करून, तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी यांच्या सुद्धा विचारांना आणि त्यांच्या कार्यास प्रथमतः त्रिवार अभिवादन करून, आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार, कर्जत खालापूरचे आमदार कार्यकुशल असे आमदार आदरणीय आमचे मार्गदर्शक सदाशिवजी थोरवे साहेब, सॉरी महेंद्रजी थोरवे साहेब हे इथे आज आलेले आहेत. मला वाटतं साहेब आपण गेल्या वर्षी तुमच्या बंगल्यावर भेटलो होतो. त्यानंतर जेव्हा या आपल्या रस्त्याचं भूमिपूजन आमचे दादा राहुल दादा यांनी जेव्हा केलं तेव्हा सुद्धा आम्ही तुमचं मनोगत ऐकलं होतं. आमच्या ज्या काही समस्या होत्या त्या तुम्ही आमच्या सर्वांच्यासाठी मार्गी लावलेल्या आहात. जसे की आमच्या केळकर बंधूंनी आता सांगितलं, एक दोन समस्या होत्या, जी एक बसची आहे. त्यानंतर सर बराचसा मुंबईवरून अधिकची माणसं या पाषाणे गावात राहायला आलेली आहेत. तर आमची जी सध्या एक मोठी समस्या असं म्हटलं तर जे आमच्या वांगणी कारशेडमध्ये एक 5 ट्रेन उभ्या असतात सकाळच्या, त्या ट्रेन जर वांगणी स्टेशनवरनं जर आपण चालू केल्या तर त्याचा आम्हाला नक्कीच फायदा होईल आणि हे आपण सुद्धा कराल. तसेच जे आपले मुख्यमंत्री साहेब आहेत ते सुद्धा कोणताही निर्णय किंवा कोणताही नागरिक त्यांच्यापर्यंत जर पोहोचला तर त्या नागरिकाची जी समस्या आहे हे आजपर्यंत आम्ही पाहिलेलं आहे आणि हीच अपेक्षा आम्ही तुमच्याकडून सुद्धा करतो. येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही पुन्हा एकदा आमदार या पदावर आम्ही निवडून देऊ अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो आणि मी इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शांतेजी. यानंतर युवासेना तालुका प्रमुख.
असंच.
आभारच करतो व्यक्त. या ठिकाणी थोडं आधी मनोगत पण मी माझं 2 मिनिटं व्यक्त करतोय. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आदरणीय महेंद्र शेठ थोरवे साहेब या ठिकाणी जनसंवाद करण्यासाठी उपस्थित आहेत. पाषाणे ग्रामस्थ आणि परिसराच्या वतीने आपल्या सर्व टीमचं स्वागत या ठिकाणी झाले. आपण आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. राहुल भगवान विशे यांनी आपली जी राजकीय कारकीर्द सुरू केली त्या सुरुवातीच्या मागच्या 18 वर्षापासून तुमचा सहवास त्यांना लाभलेला आहे आणि तेव्हापासून आम्ही पाहतोय की पाषाणे गावामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये एक दूरदृष्टी असणारा नेतृत्व नव्हतं. फक्त निवडणुका आल्या की त्या निवडणुकापुरतेच काम करणारे पुढारी गावामध्ये असायचे, परंतु नेतृत्व काय असतं, संघटन काय असतं, लोकांमध्ये जाऊन काम कसं करायचं, या सगळ्यात मोठा आदर्श rahulvishe यांनी मांडला. आम्हा सर्वांपुढे ज्या काही समस्या होत्या की रायगड जिल्ह्याच्या टोकाचं गाव आणि त्याच्या समस्यांकडे होणारं जे दुर्लक्ष होतं आणि त्याच्या ज्या काही महत्वाच्या समस्या होत्या त्या तुमच्या माध्यमातून rahulvishe यांनी अतिशय निष्ठेने आणि हिरिरीने पुढाकार घेऊन त्या सोडवल्या. त्यामुळे त्याचं जे नेतृत्व आहे ते नेतृत्व सर्व ग्रामस्थ, त्यांची टीम आणि तुमच्या आशीर्वादाने काम करत आहे. यापुढे देखील ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने आपल्याला निश्चितच जे भरघोस मतदान आहे पाषाणे ग्रामस्थांकडून ते निश्चितच मिळेल अशी आपणास ग्वाही देतो. आजच्या या कार्यक्रमास उपस्थित सर्व परिसरातील नागरिक, त्यानंतर ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनी आणि सर्व तरुण उपस्थित आहेत, या सर्वांचे आजच्या आयोजकांकडून, कार्यक्रमाच्या आयोजकांकडून त्यांचा आभार व्यक्त करतो.
Hello hello hello. आता आपण ज्या बस संदर्भाची समस्या या ठिकाणी सांगितलेली आहे, त्या बस 2 दिवसातच आपल्याला या परिसरामध्ये आपण बसची व्यवस्था चालू करून देऊ असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. आपण त्याचा फॉलोअप सुद्धा त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. 2 दिवसात सर्वे होऊन ती बस सुरू होईल. त्यानंतर MSEBच्या ज्या काही समस्या आहेत त्या बऱ्याच दिवसापासून हे वाढतं शहरीकरण लक्षात घेता उद्या पुन्हा एकदा MSEBच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी सर्वेसाठी पाठवतो आणि त्यानंतर हा प्रश्न सुद्धा कायमस्वरूपी संपला पाहिजे अशा दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू की वाढतं शहरीकरण हे मुंबईचा येणारा क्राऊड या ठिकाणी येऊन राहत आहे, तर सगळ्यांना कोणतीही अडचण त्या ठिकाणी येऊ नये अशा आपण साऱ्या सुविधा आपण या ठिकाणी देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू असं अभिवचन तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी देतो आणि पुन्हा एकदा साऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. नमस्कार.